मिरजेत नशेखोरांकडून तलवार हल्ल्यात तरुण गंभीर जखमी, जमावाने हल्लेखोरास बेदम चोपले.
आज संध्याकाळच्या वेळेला अशीच घटना घडलेली आहे. ओजेब बागवान या व्यापारी युवकावर नशेखोर पोरांनी तलवारीने हल्ला केलेला आहे आणि तरी मान्य डी वाय एस पी साहेब, मान्य additional S P S P साहेबांनी आणि महात्मा गांधी पोलीस स्टेशनच्या पी I साहेबांनी या नशेडी पोरांचा बंदोबस्त करावा आणि नश जे नशा जे गांजा अफीम वगैरे विकतात या यांच्यावरती जे ड्रग पेडलर आहेत यांच्यावरती पण कट कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी माजी सैनिक असेल, विद्यानगर असेल, भारतनगर असेल, ह्या भागातल्या शांतताप्रिय राहण्या राहणाऱ्या नागरिकांना आता राहणं मुश्किल झालेलं आहे. इथनं घरं सोडून जाऊ काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने याचं कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा, हीच नागरिकाच्या वतीने माझी कळकळीची आपल्या प्रशासनाची विनंती आहे.
आज माळभाग भारतनगरला आता आम्ही नाही नाही म्हणलं तर तीस पस्तीस वर्ष झालं राहायला आहे. खरे आत्ता एक वर्ष दीड वर्ष दोन वर्ष झाले तर या नशगन तरुणांनी शंभर पटीवर किंवा चिमणीच्या पुढं अंधार भाग असू दे, जिथं लाईट नाही आहे, जिथं माणूस फिरू शकत म्हणजे अपरात्री येत असला तरी नशेखोर तरुण अडवून पैसे काढून घेतात आणि जर पैसे देत नसले तर हे असे शस्त्र वापरून पैसे काढून घेतात. जर पैसे नाही दिले तर जीव घेणा हल्ला करतात. तर ह्याच्यावर ताबडतोब पोलीस प्रशासन असू दे किंवा शासकीय प्रशासन कोणतंही असू दे, तर ह्याच्यावर काय तर त्वरित कारवाई व्हायला शंभर टक्के पाहिजे. का तर तरुण मुली, तरुण मुलं, जी पी एम कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे आणि आमच्या भागात काहीसुद्धा पेट्रोलिंगला पोलीस जे येतात त्यांनी जरा ह्याच्यावर त्वरित कारवाई करावी. पोलीस स्टेशन महात्मा गांधी चौक यांनी जरा ह्याची त्वरित दखल घ्यावी. असे जर हल्ले होत असले तर संध्याकाळी सात नंतर फिरायची सगळ्यांची वृद्ध माणसं असू देत, संध्याकाळी जेवण करून शतपावली चालत येत असतात किंवा कोण आपापल्या कामासाठी जर बाहेर पडत असलं तरी जर पडायचं सगळं अवघडून बसलेलं आहे.